60 वर्षाचा संघर्ष अखेर संपला. भोकरे कुटुंबाला मिळाला न्याय. कुळांनी वडिलोपार्जित कब्जा केलेली शेती जमीन न्यायालयीन लढा लढत अखेर महिला वारसदार पूजा विकास भोकरे यांचा ऐतिहासिक विजय. सांगली जिल्ह्यातील भोकरे कुटुंबासाठी आजचा दिवस सुवर्णाक्षरांनी लिहून ठेवावा असा ठरलाय. तब्बल 6 दशकं चाललेला संघर्ष अखेर संपुष्टात आला असून महिला वारसदार पूजा विकास भोकरे यांनी न्यायालयीन लढा जिंकत आपल्या कुटुंबाच्या वडिलोपार्जित शेतजमिनीचा हक्क परत मिळवलाय. हा क्षण कुटुंबासाठी भावनांनी भारावून टाकणारा होता. जमिनीचा ताबा घेताना कुटुंबातील सर्वांच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले. आमच्या पूर्वजांच्या आत्म्याला आज खरी शांती लाभली, अशा शब्दात ज्येष्ठांनी भावना व्यक्त केल्या. पूजा विकास भोकरे यांचा हा संघर्ष केवळ एका कुटुंबाचा नाही, तर संपूर्ण समाजासाठी महिला सबलीकरणाचा उज्ज्वल आदर्श आहे. त्यांनी सिद्ध केलाय की नारी ही केवळ कोमल नाही, तर शक्तिशाली आहे. पुरुष व महिलेत भेदभाव नाही, न्याय व हक्कासाठी दोघंही समान आहेत. हा प्रवास अत्यंत कठीण होता. 60 वर्षांची प्रतीक्षा, न्यायालयीन दालने, समाजातील शंका, आक्षेप, नातेसंबंधातील ताण. पण पूजा भोकरे यांनी कधीच हार मानली नाही. त्यांची जिद्द, धैर्य आणि चिकाटीमुळं आज भोकरे कुटुंब इतिहास रचण्यात यशस्वी झालेत. आजच्या या विजयानं फक्त जमीनच परत मिळालेली नाही, तर कुटुंबाचा अभिमान, सन्मान आणि वारसा परत मिळालाय. हा न्याय संपूर्ण समाजासाठी प्रेरणादायी ठरणार असून प्रत्येक महिलेसाठी एक संदेश देतो: हक्कासाठी लढा दिला तर विजय नक्कीच मिळतो.
आज माझ्या आईला बहिरेवाडीमधली जमीन, तिच्या हक्काची लढाई आज तिनं जिंकलेली आहे.
जिंकली. मी, माझ्या पोरी, माझा नवरा, माझे कुटुंब, माझे जावाई, माझे नातवंड या सगळ्यांनी मिळून आज आम्हाला न्याय मिळालेला आहे.
आज आम्हाला न्याय मिळालेला आहे सगळ्यात. आज आम्हाला पोलीस बंदोबस्तासकट सगळ्यांचा सहकार्य भरपूर लाभलंय. आज आम्हाला न्याय मिळाला.
न्याय मिळाला आहे, न्याय मिळाला मला आज. परमेश्वरानं, ज्योतिबारायानं माझ्यावर कृपा केली, कृपा केली. माझ्या आई वडिलांच्या आज आत्म्याला समाधानी मिळाली.
तिथलीच घे की चालते.
ते राम आपला आहे कल्याणी, हे आपला आहे सगळं.
भैरवनाथाच्या नावानं चांगलं.
ते आमच्या आजीचे शेत.
तुमच्या आजीचं नाव काय?
काय सांगा, पूजा विकास कुकरेचं हे शेत.
शेतात काय लावलाय?
ऊस आणि शेंगा.
ओके, चला. आबा कुठं? आबांना बोलव.
आबा.
जाऊ तिकडे.
हे आमचे विकास आबा.
हा.